आम्ही मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार, वैफल्यग्रस्त आणि मरणासन्न अवस्थेमध्ये जे आजी आजोबा रोडवरती पडलेले असतात, त्यांच्या अंगामध्ये आळ्या पडलेले असतात, त्यांना उठता येत नसतं, बसता येत नसतं, <clears throat> अशा लोकांवरती आम्ही काम करतो. आमचं आस्क नावाचा आश्रम आहे, त्यामध्ये आम्ही त्यांना सांभाळ करतो.
अ, तो जो काल रुग्ण आहे, तो रुग्ण जो भेटला तर तो आपल्याला कुठं भेटला, कसा भेटला तो रुग्ण?
हा, तो रुग्ण आम्हाला भेटलेला नाही आहे. तो रुग्ण असा आम्हाला माहिती भेटते की तो पिंपरी चिंचवड येथील डांगे चौक जिथे आहे त्या जागेवरती ॲक्सिडेंटमध्ये त्याचे पाय गेलेले होते, पायावरनं चाक गेलं होतं, म्हणून एकशे आठच्या डॉक्टरांनी त्याला ससूनमध्ये भरती केलं होतं.
हं. हं, हं. अ, तो रिक्षा घेऊन त्याला कुठेतरी टाकण्यात आलं होतं बेवारस त्या रुग्णाला, तर तिथून तुम्ही ती घटना कशी उघडकीस आणली?
त्या जागेवरती आम्ही एक सापळा रचला होता. कारण सापळा रचण्याचं कारण असं होतं की आमचे पेशंट जे होते, जे आम्ही दाखल करायचो, ते पेशंट ससूनमधनं गायब व्हायचे.
हां. हं. हं. हं.
गायब झाल्यानंतर आम्ही ज्यावेळेस आम्ही जायचो त्या जागेवरती बस चेक करत पाहत असताना त्या जागेवरती बे पेशंट काय मिळून येत नसायचे आणि त्यांच्या रेकॉर्डवरती पाहिलं असताना पळून गेले, निघून गेले असा उल्लेख असायचा. मग हे करत असताना आम्ही एक सापळा रचला. रितेश भाऊसंग माझं बोलणं झालं तर रितेश भाऊंना आम्ही एक सापळा रचला की त्या जागेवरती दिवसा आणि रात्री आम्ही त्या जागेवरती थांबत असतो.
हं, हं.
त्याप्रमाणेच काल रितेश भाऊ गायकवाड हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत, ते त्या जागेवरती थांबलेले होते आणि नेमकाच आमच्या सापळ्यामध्ये सावज आलं आणि रितेश भाऊची तो चर्चा करायला लागला आणि त्याप्रमाणे रितेश भाऊची त्याची चर्चा झाली.
त्याला म्हणजे याच्या आधी किती रुग्ण असे तुमचे पळून गेलेले, म्हणजे की तुम्ही त्या रुग्णांना तिथं ससूनमध्ये नेलं आणि ते रुग्ण रुग्ण त्यांनी सांगितले की अ, पळून गेले किंवा ते रुग्ण इथून अ, निघून गेले, असे किती रुग्ण आहे तुम्ही भरती केलेले?
जवळ आमचे सत्तर ते ऐंशी रुग्ण असे असतील की जे रेकॉर्डवरती त्यांचे आहेत की ते पळून गेले.
हां.
ऑलरेडी आमच्या त्या रुग्णांना उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, एवढं त्यांना बोलता देखील येत नाही, तरी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आम्हाला त्या रेकॉर्डवरती भेटलं की ते पळून गेले.
हां. हं. हं. ही घटना नेमकी कशी नेमकी अ, त्यांचा एक ठराविक रिक्षावाला आहे, ते रिक्षात टाकून नेता, मग ते घेऊन जातात, तो रिक्षावाला कुठेतरी बेवारस त्यांना अशा ठिकाणी टाकून देतो.
रा काल रितेश भाऊ संग तो डॉक्टर चर्चा करत असताना तर त्यानं स्वतःच होऊन सांगितलं रितेश भाऊला की तुम यहाँ पे क्या नए हो क्या?
हं. हं. हं.
तो रितेश भाऊ म्हणला हा नवीन आहे मी. तर म्हणला की हमारा एक रिक्षावाला है, उसे कुछ बताना नहीं पड़ता, वो हमारे पास से पचास पाँच सौ हज़ार रुपये लेता है और वो निर्जन स्थली पंद्रह बीस किलोमीटर लंबा ऐसा छोड़ के आता है, जहाँ पे वो आदमी मर जाता है.
हं. आता पुढील भूमिका काय आहे आपली, नेमकी काय वाटतं पुढे काय?
पुढील भूमिका आमची अशी आहे, <clears throat> जो त्या वॉर्डाचा
हं.
डॉक्टर आदी त्या ज्या वॉर्डाचा तो होता डॉक्टर होता त्याचा प्रमुख जे आहेत ते म्हणजे त्या वॉर्डाचे जे प्रमुख डॉक्टर आहेत त्यांच्यावरती कारवाई होण्यात यावी.
हं.
कारण का ही साखळी आहे.
हं.
डॉक्टर आधी हे काय त्याला काय डायरेक्ट कामावरनं काढणार नाही किंवा बाहेर पेशंटला घेऊन जाणार नाही.
हं.
त्याला सांगितलेलं असावं त्याच्या वरिष्ठांनी, वरिष्ठांना त्याला सांगितलेलं असावं अधीक्षकांनी.
हं.
कारण का अधीक्षकाशिवाय यल्लाप्पा जाधवच्या सहीशिवाय किंवा त्याच्या कोणत्याही आदेशाशिवाय सुई देखील बाहेर जात नाही, तर जिवंत माणूस जातोच कसा? म्हणून आमची का मागणी आहे, जसं आधी डॉक्टर आधीवरती कारवाई झाली त्याच धर्तीवरती त्या वॉर्डाचा जो प्रमुख आहे त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि ज्याला अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारण्याची त्याची पात्रता नाही, जो उपप्राध्यापक आहे त्याला कोणाच्या आशीर्वादाने त्या जागेवरती नियुक्ती करण्यात आलेली आहे, ही महत्त्वाचा बाब आहे. याच्यावरती कारवाई होऊन त्यांना त्या जागेवरून हटवण्यात यावं मान मागणी आहे.
ही आपली मागणी. सत्तर ते ऐंशी रुग्ण पण आत्तापर्यंत गायब झालेले.
सत्तर ते ऐंशी रुग्ण गायब झाले आहेत.
किती रुग्णांचे म्हणजे अ, त्यानंतर तुम्ही पुन्हा म्हणजे त्यांचे व्हिडिओ पुरावे वगैरे नाही का तुमच्याकडे त्यांचे असे काही?
नाही, आमच्याकडे फक्त एकच पुरावा आहे. एकोणीसशे सॉरी वीस बावीस मधला आमच्याकडे पुरावा आहे की आमच्याकडे जो पेशंट मी दाखल केला होता त्याचा फोटो माझ्याकडे आहे.
हं, हं. हो.
त्याचे फोटो देण्याची मी तुम्हाला व्यवस्था करेल. पुन्हा डीनवरतीच कारवाई करा म्हणून मी कलेक्टर, विभागीय आयुक्त, पोलीस कमिशनर आणि बंडगार्डन पोलिसाला मी दिलेलं पत्र आहे.
हं. हं.
त्याची ओशी माझ्याकडे आहे की डीनवरती आणि संबंधित अधिकाऱ्यावरती आणि त्या ज्यांनी त्याला पेशंटला बाहेर नेऊन फेकून दिला, सी सी टी व्हीमध्ये तो दिसत होता, तर त्याच्या त्यांच्यावरतीच अपहरणाचा गुन्हा दाखल करावा म्हणून मी असं पत्र देखील दिलेलं आहे.
हं.
आणि तसा पोलिसांचा ओशी माझ्याकडे असताना पोलिसांनी, मुंढवा पोलिसांनी देखील माझी जबानी घेतलेलं पत्र आहे माझ्याकडे.
ओके, चालेल. Thank you.